तुम्ही कितीतरी वेळा उपोषणाला बसलेला, पत्रकार परिषद घेतलेले आहेत, आंदोलन सुद्धा केलेले आहे. तर आज ही जाहीर पत्रकार परिषद तुम्ही घेता, त्याचं मुख्य कारण काय आहे ते सांगा.
मुख्य कारण म्हणजे खरेदी खतात फसवणूक. तसंच मी जे बॅनर लावले होते, लावलेले आहेत, आता काढले ते. नितीन ठाकरे साहेबांना काहीतरी फोन आला वरून का अजून आचारसंहिता आहे 4 तारखेपर्यंत, तर तुम्ही या माणसाला बॅनर लावून दिले कसे? मी सगळीकडे 20 बाय 10चे बॅनर लावले होते आणि त्याच्यात हे दाखवलं होतं. काय दाखवलं होतं? पूर्ण लेआउट दाखवला होता नकाशे, कशी काही फसवणूक केली त्यांनी ते. आपल्याला ते तुम्ही बघितलेलं असेलच, सगळीकडे बॅनर लावले.
तुम्ही एकदा परत पासवर्ड सांगा जरा. काय फसवणूक झाली?
हां, मी आहे ना,
आणि सांगा.
मी माझी दक्षिणेकडील, मी ब व्यक्ती आहे, मी माझी दक्षिणेकडील जागा विक्री केली होती, पण मी आजारी असल्या कारणाने काकांची श्री परशुराम सीताराम गोंधळे यांची देखील जमीन विक्री केली आहे आणि कमी दरात. हे आता कागदपत्र दिवाणी कोर्ट न्यायालयात आलेले आहेत, कारण मी काही याच्यावरच थांबलेलो नाही, पण कुठेतरी लोकांना असं कुणी करायला नाही पाहिजे, काकांनी पुतण्याची फसवणूक करायला नाही पाहिजे, म्हणून हे मी करत आहे.
तर तुमचं नाव सांगा, ओळख सांगा.
माझं नाव नामदेव शंकर गोंधळी, मुक्काम पोस्ट वावंजे. मी शेतकरी पण आहे आणि दीपक फर्टिलायझर कंपनीत कामाला पण आहे.
जमीन कुठली होती तुमची?
माझी ही सदर जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणारी दक्षिणेकडची होती जमीन.
काय survey number?
Survey number 123चा 2.
की आता या जमिनीच्या बाबतीत आहे ना, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जमीन विकली होती, परंतु त्या विरोधकांनी दोन्ही जमिनी एकत्र घेतल्या.
दोन्ही जमिनी त्यांनी काय सांगितलं आम्हाला कळत नाही, पण त्या खरेदी खतात सरळ लिहिलेलं आहे, सदर जमीन फेरफार 25-26 व दस्त क्रमांक 8619/2008नुसार आलेले आहे. म्हणजे त्याच्यात काय 11-15वर वाटणीपत्र 15 पानांचं आहे, त्याच्यात 11-15वर काय आहे, वाटणीपत्राचा नकाशा आहे आणि त्याच्यात सदर जमिनीत जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे, असं हे आहे. आणि कोण काय बोलत, तू सही कशी केली खरेदी खतावर? पण त्याच्यात हे 5 नंबर मुद्दे होते ना, खरेदी खत. आता हे खरेदी खत आहे 39 पानांचे आहे, याच्यात पान नंबर 1039वर 38.70 गुंठेपैकी, कारण आमची पूर्ण जमीन किती आहे, 38 गुंठे, त्याच्यातनं 19.35 माझी आहे दक्षिणेकडची, ती मी विक्री केली होती. हां, पण त्यांनी मी पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत, म्हणजे 38 गुंठ्याचे असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, हे तुम्हाला सगळे मी डॉक्युमेंट 100% आहेत आपल्याकडं, 50 फाईल झालेले आहेत त्याच्याकडे 80 पानांच्या.
की जो तुमचा आरोप होता ना, त्या बाबतीत त्या तहसीलदारांनी सांगितलेलं आहे की जो तो उतारा होता तो पूर्ववत केला होता.
नाही.
केला त्यांनी.
त्याने आत्ता केलाय. आत्ता 2 वर्षानंतर मी 1 व 2 डिसेंबर रोजी 22 रोजी पनवेल तहसीलदार कार्यालयात त्यावेळी DCP होते कोण, पंकज डाणे साहेब, त्यांना सांगून मी उपोषण केलं आणि साहेब पण मान हलवली का तुझ्यावर फसवणूक झाली म्हणून.
तुमचा उतारा पूर्ववत केला. दुसरी गोष्ट, तुम्ही जे अर्ज केलेले वेगवेगळ्या लोकांना, पोलिसांना अर्ज केलेले, तहसीलदारांना अर्ज केलेले आणि त्यांचं असं म्हणणे आहे, हे सगळे जे तुम्ही जे आरोप करता ना ते आता चुकीचे आहेत. एकतर तुम्ही आता दिवाणी न्यायालयात गेलं पाहिजे असा विषय आहे.
त्या तहसीलदारांनी खरेदी खतातले 5 ऑप्शन डावलले आहेत. भ्रष्ट तहसीलदार आहे तो विजय तेलेकर.
आता पोलिसांना जी तक्रार दिली आहे, पोलीस तक्रारामध्ये तुम्हाला जेव्हा चौकशीची मागणी केली, पोलिसांनी तुम्हाला असं उत्तर दिलेलं आहे का की बाबा आता आमच्याकडे हा विषय नाही प्रलंबित, यासाठी तुम्ही दिवाणी न्यायालयात जा.
नाही, पोलिसांनी सरळ मला उत्तर दिले. पोलीस माझ्या बाजूने आहेत, बाजूने ना सांगत, सत्तेच्या बाजूने आहेत पोलीस, देव आहेत. त्यांनी काय केलेलं आहे का सदर हे चुकीचा आकारफोड, म्हणजे फक्त त्यांनी साहेबांनी जगदीश शेलकर साहेबांनी असं लिहायला पाहिजे का सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, पण ती बाब बोलतो दिवाणी स्वरूपाची आहे असं, म्हणजे साहेबांनी माझ्या बाजूने म्हणजे चांगलाच अगदी ब्रह्मास्त्रच दिलेलं आहे माझ्याकडं. ते मला दिवा खरेदी खत रद्द करण्यासाठी उपयोगात येईल. कसं काय त्यांनी सरळ सरळ त्यांनी रिपोर्ट दिला आहे. हे बघा, हे आहे, मी तुम्हाला सगळे दाखवतो. एक 3 पानी पत्र मला दिलं आहे उत्तर त्यांनी माहिती अधिकारमध्ये. हां, याच्यात सरळ तुम्हाला पण मी पाठवलं होती प्रत. साहेबांनी सरळ लिहिले आहेत, गुन्हे शाखेचे ते मेन आहेत. हे वाच तुम्ही, मी वाचतो बघा.
वाचा तुम्ही, वाचा, वाचा.
जगदीश शेलकर, पोलीस निरीक्षक गुन्हे, पनवेल तालुका पोलीस ठाणे, सविनय सादर. सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद फडतरे यांनी सादर केलेल्या चौकशी अहवालाशी आम्ही सहमत असून अर्जदार यांनी केलेली तक्रार ही सर्वे नंबर 123/2 मौजे वावंजे गावमध्ये केलेल्या चुकीच्या आकारफोड विभागणीबाबत असून, म्हणजे त्यांनी साहेबांनी स्पष्ट हे केलेलं आहे चुकीचा आकारफोड. चुकीचा आकारफोड म्हणजे सरकारी कागदपत्रामध्ये बदल, हे कोणी भूमी अभिलेख उपाध्यक्ष नाही नाही, विषय संदर्भातच हे त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे इथं, याच्यावर गुन्हा नोंद होईल.
विषय तुमचा विषय संदर्भ.
पण त्यांनी आता महसूल खाता आणि गृहमंत्री यांना मी जे पत्र दिलं होतं त्याच्या अनुषंगाने पण आता पोलिसांनी चौकशी आले. माझ्या काकाला समोर बोललं होतं काल परवा दिवशी, नाही मी सांगतो, त्यांना बोलवलं होतं समोर, त्यांना सांगितलं हा हिस्सा कोणाचा, तर बोलतो माझा.
वाचा, वाचा.
पण मला काकांना सातबारा आहे, कोणतं मी विक्री केलेल्या जमिनीचा आहे, वाढीव सातबारा आहे. काकांना सातबारा केले तो वाढीव सातबारा. आणि आता जे त्यांनी 3 फेरफार बनवले 3889, 3890, 3892, हे बेकायदेशीर आहेत 2च दिवसात. कारण काका माझ्यासोबत होते त्यावेळी 1.5 वर्ष काकांनी, कारण वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र दौंडकर साहेब यांनी काय सांगितलं, नामदेव जमीन काकांची हडप झालेली आहे, काकांनी अर्ज करायला पाहिजेत.
बरोबर.
त्यांनी मला म्हणजे चांगलं साहेबांनी देव आहेत ते, पण मी त्यांना देव मानतो.
विषय तो झाला, काकांची जमीन हडप झालेली आहे असं जर असेल तर तुम्ही सातत्याने यासाठी काय?
हा, काकांची हडप झाली, पण काकांचा पण कोणाचा सहभाग आहे त्याच्यात आता?
काकांच्या जमिनीची ज्यांना तो मोबदला मिळाला पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी
त्यांनी एक पैसा पण घेतलेला नाही असे अर्ज आहेत. सुनील गोंधळीचा तीन पाने अर्ज आहे तालुका पोलीस स्टेशनला 25/9/2022 रोजीचा, का आम्ही एकही पैसा घेतलेला नाही आमच्या वडिलांनी, पण आमचा हिस्सा नावावर काय झाला? आमची 1 कोटी 70 लाख रुपयाची फसवणूक झालेली आहे. त्यावेळी रेट कमी होते, आता रेट वाढलेले आहेत.
आता कॉरिडॉरचे पैसे तुम्हाला मिळाले पाहिजे म्हणून तुम्ही म्हणता?
नाही, बिलकुल नाही. ज्यावेळी मी माझी जमीन विकली होती 19/11/2019 रोजी, सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने यांनी मोठी लाच देऊन तहसीलदारांना, उपाधीक्षक भालेरावला 14 लाख रुपये दिलेत त्यांनी, मी सांगतो. कारण नंतर ते लोक फुटले. कारण मी होतो आजारी, माझी हिंदुजामध्ये ट्रीटमेंट चालू होती. मी जर मेलो असतो तर काय झालं असतं विचार करा तुम्ही. ते लोक सांगत काय होते?
आता पुढे काय करणार तुम्ही?
पुढे दिवाणी दावात आहेत यांच्यावर, दिवाणी कोर्टातून पोलीस फौजदारी व्हावी म्हणून माझे प्रयत्न आहेत हे सगळे.
म्हणजे ही आजची जी पत्रकार परिषद आहे, तुमचं म्हणणं आहे की या सगळ्या बाबतीत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
हां, आणि शेलकर साहेबांनी तसं दिले आहेत. शेलकर साहेब आणि ब्रह्मास्त्र दिलं आहे, त्यांनी मला रिपोर्ट दिला आहे ना, तहसीलदार तलाठी खोटा रिपोर्टच्या अनुषंगाने पूर्ण काकांचा हिस्सा नावावर झालेला आहे.
पण ते दिवाणी न्यायालयाकडे तसे आदेश निघतील तेव्हा गुन्हा दाखल होईल का तुम्ही?
होईल ना आदेश, मी पाठपुरावा करणारच आहे.
बरं, आज आहे ना पहिल्यांदाच बघतो मी वावंजे गावचे सरपंच साहेब इथे आलेले आहेत. माझं साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? जरा परत
साहेब सांगतील ना, ते मला मदतच करतात.
मी DB Mhatre, Wawanje गावचा माजी सरपंच. मला तर वाटतं साधारणतः 29/7/2002 रोजी नामदेव शंकर गोंधली हे आजारी असताना बेडरेटवर होते. त्यावेळेला त्यांचा सातबारा हा एका एजंटकडे गेला आणि त्या एजंटनी तो व्यवहार सिद्धार्थ भल्ला नावाच्या एक व्यावसायिकाशी केला. तो व्यवहार झाल्यानंतर असं झालं तर यांच्या हिश्श्याची जमीन जी होती ती दुसऱ्या बाजूला होती, पण एक ब शेतकरी म्हणून होते आणि अ शेतकरी म्हणून यांचे काका आहेत. जमिनीची कुठल्याही प्रकारची फोड झालेली नव्हती. मग आकार फोड ज्यावेळेला जमिनीची होत नाही त्यावेळेला जमीन घेणारा व्यावसायिक तो कोणी असू दे, पण आकार फोड करून घेणं हे जरुरी असतं. पहिला मुद्दा हा की आकार फोड करून जमीन घेतलेली नाही. त्यामुळे मी सांगू शकतो का भल्लाचा हिस्सा कुठला असू शकेल याच्यातून, जो मूळ शेतकरी आहे नामदेव शंकर गोंधली जे सांगतात तोच त्याचा हिस्सा असू शकेल.
दक्षिणेकडचा.
वाटणीपत्र कसं होतं?
आहे ना वाटणीपत्र?
हो.
वाटणीपत्र होतं ना?
हे बघा, तुम्हाला हा, मुळात मी सांगतो तुम्हाला, ज्या वेळेला या जागेचा जर हिस्सा झालेला असेल, पोट हिस्सा जर झालेला असेल, तर ती जागा जी आहे ते शेतकरी दोन असतील किंवा चार असतील, पण ते चार शेतकरी मिळून ज्या वेळेला ठरवतील की बाबा नामदेव तुझा हिस्सा वरच्या बाजूला, आमच्या खालच्या बाजूला असं जर होईल तर त्या जमिनीचा क्षेत्र कुठल्या बाजूला आहे ते समजेल.
वाटणीपत्र लिहिलं आहे ना त्याच्यावर.
मग ते कुठल्या प्रकारे न समजतात हा भल्ला हा असा व्यावसायिक आहे की जो शेतकऱ्यांची फसवणूक नेहमीच करत असतो. माझ्याकडे तशी उदाहरणं पण आहेत, त्यांनी माझ्या समोर यावं. मी आज पत्रकारांना सांगू इच्छितो का आम्ही जी पत्रकार परिषद आज घेतली नामदेव शंकर गोंधळी यांनी, तशी पत्रकार परिषद भल्लानी घ्यावा, त्यांनी सांगावा त्यांनी जर हा, आमच्या चुकी असेल तर आम्हाला मग ते मान्य करावं लागेल.
आम्ही येऊ, आम्ही येऊ.
पण तसा जर आज बघायला गेलो तर यांचा मॅटर जो आहे तो कोर्टामध्ये चालू आहे आणि कोर्टामध्ये चालू असल्यामुळे यांना न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण एक दुसरी गोष्ट असेल, म्हणजे जो मुद्दा ते सांगतात बरोबर, यामध्ये जमिनीची जी फसवणूक झालेली ना त्याच्यामध्ये बघा त्यांनी अ आणि ब दिली, त्यांनी ब जागा विकली होती असं त्यांचं म्हणणे आहे. आणि अ जागा त्यांच्या काकाची आहे. पण आता आता नेमकं परिस्थिती काय आहे नेमका तिथे? मग आता काकांची जमीन कोणाच्या नावावर आहे सध्या? काकांच्या नावावर आहे ना, ते मग भागाला केलं आहे तिथे.
हा, मी ते
त्यांना बोलतो.
ती काकांची जागा सध्या काकांच्याच नावावर आहे.
बरोबर.
पण तुम्हाला सांगतो, आता आमच्या गावातून वसई विरार महामार्ग जातो. ही जी जमीन आहे त्या महामार्गामध्ये आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं आता मुळात काकांनी इकडे यायचं नाही का तो काकांचा प्रश्न आहे. पण नामदेव शंकर गोंधळे यांची इच्छा आहे की त्यांनी जी जमीन विकली ती ते क्षेत्र त्यांनी त्यांना दाखवलेलं आहे बिल्डरला. मग आता याच्यामध्ये फसवणूक काय होते तर मुळामध्ये जो हिस्सा यांचा आहे हा हिस्सा नाही घेतला त्यांनी, काकांचा हिस्सा त्यांनी घेतलेला आहे असं यांचं म्हणणं आहे.
दोन्ही घेतलेले, दोन्ही घेतलेले.
ते कळलं मला, काकांचा हिस्सा घेतलेला आहे ना.
काकांना वाढीव सातबारा केले, मी विक्री केली जमिनीचा.
पूर्वी त्यांची जमीन आहे ना जी जात होती, म्हणजे जी दाखवली होती त्यांचं म्हणणं आहे ती कॉरिडॉरमध्ये नव्हती, आता ती येते म्हणून ते सगळा करतात प्रपंच.
साहेब,
आणि त्यांनी
हो, याबद्दल मी नाही सांगू शकत, याबद्दल नामदेव शंकर गोंधळीच सांगतील तुम्हाला.
मी सांगतो बघा. अहो साहेब, बघा, मी स्पष्टच करतो.
त्या जमिनीचे
आम्ही पैसे घेतले, मी कुठे ना बोलतो. मी 4,30,000 गुंठ्याने विकले, तर त्याने आता दिवाणी कोर्टात त्याचे कागदपत्र आलेत. मी 2,15,000नेच विकले आणि 38 गुंठ्याचे पैसे घेतलेत असं दाखवून खोटा तक्रार, तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारी खोटा रिपोर्ट. तो मंडळ अधिकारी सरळ सांगितलं मला का माझ्याकडनं चूक झाली. तलाठी सांगतो तुला जमीन पाहिजे का काय पाहिजे, तुम्हाला माहीत आहे काँग्रेस भवनमध्ये मिटिंग होती त्यावेळी काय झालं, 40 लाख रुपये जास्त मागतो ना तो, मी 83 लाख घेतले, तो 1 कोटी 20 लाख मागत होता, तुम्हाला तर माहीत आहे. मग असं होऊन मग हे अडतं कुठं, हे माझ्याच भाऊबंद त्यालाच फॉर आहेत. थांबा साहेब थांबा, काकाच्या मुलांनी, मी ज्यांच्यासाठी भांडतो त्या काकाच्या मुलानेच खोटं अफिडेविट केले. आता हे सांगायला पाहिजे, हे माझ्याकडे पुरावे आहेत. काकाचं वय लिहिले ते थांबा साहेब, साहेब, थांबा.
मोबदला कुणी घेतलेला आहे का आता?
हां.
कॉरिडॉरमध्ये आता हे जमीन भूसंपादन झालेली आहे.
हां.
आता भल्ला असेल त्यांची त्यांच्या म्हणजे कागदपत्री तर आता त्यांची जमीन दिसते सध्या.
नाही, अरे ते तो हा काही करेल तहसीलदार. थांबा, तुम्ही तुम्हाला सांगतो मी.
मोबदला घेतला का आता?
कुणी?
जी तुमच्या जमिनीचा उतारा.
आता ज्यांचं नाव आहे त्यांनी कोणी मोबदला घेतलेला आहे का?
नाही नाही.
तुम्ही अर्ज केले का?
अर्ज केले तसेच.
काय?
दिवाणी दिवाणी कोर्टातूनच त्यांच्यावर हे आहे.
ते भेटला का त्याला?
खरेदी खत आहे ना, हे बघा ना, खरेदी खतात तुम्ही बघू शकता, खरेदी खतात बघू शकता तुम्ही. 5 मुद्दे डावलले आहेत तहसीलदारांनी आणि समोरचा माणूस मला जमीन 2 वेळा तयार तयार झाला, पण हा नाटक करतो. त्याबद्दल मी खरे आहेत, कसं करशील तू?
म्हात्रे साहेब म्हणतात तुम्ही जमिनीचे अभ्यासक आहात, तुम्हाला याच्यामध्ये काहीतरी म्हणजे सरकारी लोकांची चूक झालेली आहे किंवा त्यांनी केली असं जाणवत आहे?
मुळात नामदेव शंकर गोंधळी यांनी त्यांचा एकच हिस्सा विकलेला होता. असं असताना 19 दुने 38 गुंठ्याचं खरेदी खत झालं कसं, पहिला माझा प्रश्न आहे. आणि हे सातबारा होऊन सुद्धा नंतर नामदेव शंकर गोंधळी यांनी ज्यावेळेला कारवाई केली त्यावेळेला त्यांचा सातबारा त्यांनी पूर्ववत केलेला आहे.
आता पूर्ववत केले साहेब.
100% यांचा गुन्हा आहे.
आणि 2 वर्षांनी पूर्ववत केलेलं आहे साहेब. मी जर मेलो असतो मग मग हे ऐकले असते का नालायक साले? यांना शासन व्हायला पाहिजे आणि मी शासन होण्यासाठी धडपडणार शेवटपर्यंत. बघा तलाठी खोटा रिपोर्ट काय सांगतो आमचा. नाही ना, मी सांगतो बघा, पोट हिस्सा फेरफार कुठला बनला? 36 67. पण माझ्या काकाने कोणाला हरकत घेतले 36 37ला फेरफारला, असं त्यांनी बनलाय रिपोर्ट. आणि हे 36 37 फेरफार कोणाचा आहे? पांडुरंग धर्मा पाटील यांचा आहे. म्हणजे हा तलाठी खोटा रिपोर्ट आहे आणि ते मान्य केलं त्यांनी तलाट्यांनी. तलाठी परत आता आले तिकडे, बदली केली होती, पण ते घाबरत पण नाही कोणाला.
कोर्टात काय मागणी आहे तुमची?
कोर्टात माझी पूर्ववत माझा सातबारा करावा आणि यांच्यावर गुन्हा नोंद करावा.
आणि बाकीचे अधिकारी
मेन म्हणजे गुन्हा नोंद यांच्यावर. आणि याच्यासाठी मी धडपडणार आहे पूर्ण. आता सिद्धेश म्हात्रे, चंद्रराजजी म्हात्रे आहेत, मी यांना आता काढून टाकलेलं आहे. वकील आमचे अरविंद त्यांनी चुकीचा आकारपोट दिलाच नाही.
आता वकील कोण आहे?
मेन माझा चंद्रराज म्हात्रे. आता माझे हे होते अरविंद चांगले, 6 वकील बदलले, भल्ला त्यांना मॅनेज करतो. मी सांगलं अरे मी पकडतो त्यांना, वकील तो मॅनेज करतो, मी पकडतो त्यांना, कारण माझा 10वीपासून अभ्यास आहे. या काकांची 3 शेतं मी नावावर केली 21 लोकांना आणून. हे बघ, हे त्यांचे वारस होते, या बिचाऱ्यांनी सगळ्यांनी सह्या दिल्या. आणि मी काकांची जमीन विकीन का? अगोदर त्यांच्यात अतिक्रमण होतं ते मला शिव्या घालत होते का हा मरेल आता ना माझी जमीन विकून चालले. थांबा साहेब. आणि आता त्याचा पूर्ण हिस्सा नावावर झाले त्याचे, तरी तो त्याचा दोस्त झाले. एक कुठेतरी
ते काका तुमच्या सोबत आहे ना आता?
आहेत ना, 1.5 वर्ष त्यांनीच सह्या केलेत ना.
आता ते
अहो, आता नसू दे ना, त्यांनी काहीतरी, आता काय मी सांगू, काहीतरी झालं असेल, त्याला काहीतरी दिलं असेल चहा पाणी त्यांनी, पण मी बघतोच ना मी तो भल्लाला. चुकीचं काम केलं. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, खोट्या तक्रार केसेस कुणी केले? तलाठी संजय भानुदास बिक्कड आणि मंडळ अधिकारी तळोजा पाचनंद संतोष कचरे यांनी खोट्या तक्रार केसच्या आधारे हे पूर्ण जमीन नावावर केलेली आहे. पण मी बरा झाल्यामुळे ते घाबरले, आता काय करायचा? मग त्याने अजून एक सातबारा वाढवलेला आहे. पण आता हे साहेबांनी मला जो रिपोर्ट दिलेला आहे शेलकर साहेबांनी, आणि मी 4 महिने उपोषण केलं. नितीन ठाकरे साहेबांनी मला नुसतं बोलले फोटो काढायला जात, तुम्ही कसे 3 सातबारे केले. मी पण नामदेव ते माझ्यासाठी बिचारे मला बोलतो रोज तू ड्युटीला जा. त्यांनी माझी नोकरी वाचवलेली आहे, देव आहेत ते माझ्यासाठी नितीन ठाकरे साहेब. आणि शेलकर साहेबांनी मला चांगला रिपोर्ट दिला आहे, त्यांच्याशी मी 2-3 वेळा भेट घेतलेली आहे गुन्हे शाखेचे. आणि त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल असं नाही लिहिला, पण चुकीचा आकार बोर्ड म्हणजे त्यांनी बदल केलेला आहे.
नकाशा कुठे आहे तुमच्याकडे आता?
हे बघा, हा कप्रत नकाशा म्हणजे हाच आहे, हे बॅनरवर लावलेच आहे ना तोच कप्रत नकाशा आहे आणि तो रजिस्टर वाटणीपत्रानुसार आहे. याच्यात वाटणीपत्रानुसार हिस्से पडतात. पण आता जे दिलं आहे मला, आता पूर्ण मुख्याधिकारी सर रायगड अलिबाग यांनी पण माहिती अधिकारमध्ये मला दिलं आहे माहिती. हां, संजयजी शिर्के साहेब यांनी पण दिले आहे. कसं तुम्हाला जर मान्य नसेल तर 30 दिवसात अपील करू शकता आणि मी आता अपील करणार आहे साहेबांनी.
संपवा आता ही पत्रकार
हो राजे साहेब, तर तुम्ही पूर्ण आता माहिती नीट व्यवस्थित द्या. आता तुमचं एकूण क्षेत्र किती होतं?
एकूण क्षेत्र माझा 38 गुंठ्यापैकी माझा 19.35 होता.
19.35 तुमचं होतं.
हां, दक्षिणेकडला.
ते पश्चिम उत्तर दक्षिण ते नंतर जाऊ द्या.
नाही नाही, त्याच्यात खरेदी खतात हे आहे ना साहेब.
19.35 तुमचं होतं.
हां.
आणि उर्वरित 19.35
पत्रकार हेच मला विचारतात, तेच मला त्यांना सांगायचं आहे का ते सदर जमीन फेरफार 25-26 व रजिस्टर वाटणीपत्र दस्त क्रमांक 86/19/2008 नुसार, म्हणजे त्यात खरेदी नकाशा आला ना पान नंबर 11-15 वरचा.
नाही, तुम्ही मला फक्त आम्हाला फक्त आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या.
बोला बोला साहेब.
का तुमचं 19.35 तुमचं क्षेत्र होतं?
हां.
सामूहिक क्षेत्र होतं?
सामायिक नाही, अलग झालेलं आहे.
अलग झालेलं.
हा, 2008 साली अलग झालेलं आहे.
अलग झालेलं.
फक्त मोजणी झाली नव्हती साहेब, फक्त हो सागर साहेब.
थांबा ना
हां.
आम्हाला एकदम उत्तर द्या. तुमचं 19.35 वेगळं होतं, बरोबर आहे?
बरोबर.
तुम्ही खरेदी खत कोणाचं केलं?
हा, खरेदी खत माझ्या जमिनीचं केलं.
किती सर्वे नंबर?
सर्वे नंबर 123 2 पैकी 19.35 गुंठे जमिनीचा विषय आहे.
123 2
हे खरेदी खत पान किती वर आहे? 10/39 वर आहे.
मला जरा सुटसुटीत समजेल अशी माहिती का तुम्ही बोलता तुमचं 19.35 क्षेत्र तुमचं होतं.
बोला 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 सांगा. बरोबर आहे.
123च्या 2 मध्ये तुमचं क्षेत्र होतं, बरोबर आहे?
बरोबर आहे.
त्याचं तुम्ही खरेदी खत करून दिलं 19.35.
दिलं. बरोबर आहे.
त्याची तुम्हाला रक्कम आली, मोबदला रक्कम तुम्ही रजिस्टर अग्रीमेंट करून दिलं.
आली. बरोबर.
भल्ला यांना का कोण असेल त्या पार्टीला. राहिला आता विषय तुमच्या उर्वरित 19.35 काकांच्या जमिनीचा त्यांनी खरेदी खत केलेलं आहे?
गुंठ्याचा काकांच्या नाही केलं.
पार्टीसोबत खरेदी खत केलेलं मग ती जागा खरेदी खत नसताना याच्या भल्लाच्या नावाने कशी झाली?
नाही केलं. हा, खोट्या तक्रार केसेस.
कशी झाली?
हा, मग तेच तर सांगतो ना, खोट्या तक्रार केसेस खरेदी खतात मी 38 गुंठ्याचे पैसे घेतले आहेत. हा मुद्दा खरेदी खतात पान नंबर 16/39 वर आहे. मला मिळालेली रक्कम ही सर्वे नंबर 123 व हिस्सा नंबर 2ची आहे, त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही असं लिहिले आणि माझी सही घेतली. पण मी काय बघितलं, अरे खरेदी खतात अजून 5 मुद्दे आहेत ना, हा जरी मुद्दा असला एकाच याच्यावर त्यांनी केलेला आहे पूर्ण त्याच्या आणि का.
हे तुमचं खरेदी खत आहे 8.70चं.
हा. बघा बघा आता 16 नंबर काय.
क्रमांक 3 2020.
बरोबर आहे.
हा?
हा.
याच्यात पूर्ण क्षेत्र टाकलेलं आहे.
हा.
याच्यात पूर्ण लिहिलेलं आहे असं की माझा मोबदला पूर्ण आलेला आहे, मी माझी कुठली तक्रार नाही, असं तिथे क्रमांक 3 मध्ये लिहिलेलं आहे.
हा.
पान नंबर 3 वर.
हा.
बघा.
हा.
याच्यामध्ये.
पण त्याला बघा पूरक मुद्दे आहेत ना.
पण तुम्ही जेव्हा कुठलेही खरेदी करत होतं, पूर्वी चालायचं की स्टॅम्प पेपरवर आपण केले आणि नंतर पार्टी जाऊन तिथून हे करतात. आता असं आहे का तिथे जाऊन तुम्ही थंब देता, तुमचा फोटो होतो, पूर्ण रक्कम येते तेव्हाच रजिस्टर होतं ना. मग तुमची जर रक्कम अर्धवट होती तर तुम्ही का तिथे रजिस्टर एग्रीमेंट केलं?
हा, साहेब तेच तुम्हाला सांगतो का त्या खरेदी खतात अजून 5 नमूद मुद्दे आहेत ना. 5 नमूद बघा 10 पैसे मी माझ्या 19 गुंठ्याचे घेतले आणि तसे तुम्हाला दाखवतो नाही.
पैसे घेतले होते तुम्ही त्यांच्याकडनं? पण राहिले वादाचा मुद्दा राहिला तुमच्या काकाचा ना.
वचनचिठी करायला आहे ना माझ्याकडे. हा.
काका का समोर येत नाही?
काका 1.5 वर्ष माझ्या सोबत होते.
आता काय येत नाही?
आता त्याला काहीतरी मिळालं असेल.
दुसरीकडे तुम्ही असं दाखवताय का पोलीस प्रशासन देवे, पोलीस प्रशासन
नाही नाही, मी तेच सांगतो, काकांचा साथ आहे ना त्याला. अरे, ज्याच्यासाठी मी भांडत होतो त्याच्या पोरांनी त्याने ते सरकारी अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी खोटा अफिडेव्हिट केलेला आहे 21 जुलै 2022 रोजी.
डीके साहेब तुम्ही भांडत असाल तर डीके साहेब तुमच्या सोबत पाहिजेत का नाही?
अरे, मी तेच सांगतो ना, त्यांचा पण सहभाग आहे ना.
आहेत कुठे समोर यायला पाहिजे त्यांनी पण.
अरे ते कसे येतील?
अरे
मी सांगतो ना, ते काय सांगतो, पण त्यांना सातबारा वाढीव सातबारा केले ना, तिसरा सातबारा पूर्वीसारखाच केले त्यांना, पण तो वाढीव सातबारा आहे. जमीन आहे 38.70 गुंठे, पण तिला अजून 19.35 ने अजून वाढवलेलं आहे. कुणी हे हे अधिकारी फसवतात गरीब शेतकऱ्यांना. आता माझ्याकडे 2 पैसे आहेत म्हणून मी भांडतो. हो साहेब, त्यांना वाढीव सातबारा केले काकांना पूर्वीसारखाच.
तुम्ही ऐका एक
मागणी करताय की नाही?
हा.
एक मिनिट.
तुम्ही गुन्हा दाखल करायची मागणी करताय एक ठिकाणी बोलताय तुम्ही, दुसऱ्या ठिकाणी तुम्ही असं बोलता पोलीस देवे, मग सरकारी करतात देव कशा गुन्हा दाखल करतात
अरे मग केलं. अहो साहेब, त्यांनी हे दिलं ना चुकीचा, जगदीश शेलकर साहेबांनी काय दिलंय त्या चुकीचा आकार बोर्ड.
एक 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 मिनिट.
त्यांनी मुद्दा दिलाय ना माझ्या आकार.
एक मिनिट थांबा. मी ऐकताय का?
मध्ये हेरफेर केलेली
त्यांचे जे प्रश्न आहेत ना त्यांना तुम्ही मुलात उत्तर देताना बघा, तुम्ही एक मिनिट ऐका, पहिल्यांदा ऐकून घ्या एकदा, पहिल्यांदा बोला.
दोन स्वतंत्र व्यक्ती आहेत.
हा.
आता अ व्यक्तीच्या म्हणण्यानुसार ब व्यक्तीवर आता अन्याय झालेला आहे आणि त्यासाठी ब व्यक्ती अजिबात नाही, अच व्यक्ती भांडते.
सहज व्यक्ती भांडतात.
बरोबर.
अहो साहेब, विषय काय आहे माहित आहे का? अगोदर 1.5 वर्ष माझ्यासोबत होते सगळे, अर्धे त्यांच्या ह्यानेच कारवाई झाले.
ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्यांनी भांडलं पाहिजे, तुम्ही नाही भांडलं
हे बघा, म्हणजे त्यांचा सहभाग आहे ना.
मग असेल ते त्यांचा सहभाग असेल ते बोलले पाहिजे.
मग राहू दे ना, त्यांच्यावर पण गुन्हा नोंद व्हायला पाहिजे. माझी मागणी आता त्यांच्यावर पण गुन्हा कुठल्या काकाने कुठल्या पुतण्यावर असं हे करायला नाही पाहिजे. म्हणून त्यांच्या काकावर अन्याय नाही झाला, पण तो त्याच्या त्याचा दोस्त झाला ना, भल्लाचा भल्लाचा दोस्त झालाय तो.
काकावरच अन्याय झाले ना.
आता कोणी का
आपलं दुधून आहे पायाला आणि तुम्ही सांगताय पट्टी लावून.
नाही ना, पट्टी ना काय यांना हे कोणी करायला नाही पाहिजे, याच्यासाठी मी चाललंय माझी धडपड. यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे सगळ्यांना. संगनमताने केले, संगनमत षडयंत्राने केले.
आता लास्टचा मुद्दा सांगा.
बोला.
तुमची मागणी लास्टला कोर्टातून आहे का प्रशासनाकडून आहे?
आता कोर्टात थ्रू आहे, तुम्ही काय काय मागणी केली आणि
कोर्टातून यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा म्हणून आता मी हा अपील करणार आहे सगळ्यांच्या अर्जाचा.
ते सांगा फक्त.
बाबा आता सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हे जगदीश शेलकर साहेबांनी लिहिलेलं नाही त्याच्यात, पण चुकीचा आकार बोर्ड हे लिहिलेलं आहे त्यांनी. चुकीचा आकार बोर्डमध्ये हां.
ऐका. आता तुमची मागणी कुणाकडून आहे आणि त्यांच्यावरती कशा प्रकारचा आम्हाला न्याय मिळावा ते मुद्दे
जे तुमचं म्हणणं आहे ना, आता एक 2-3 मिनिटामध्ये, 5 मिनिटामध्ये तुम्ही सर्व सांगा.
हा, 5 मिनिटं सांगतो मी. हे सगळे सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, भूमी अभिलेख उपाधीक्षक भालेराव साहेब अगोदरचे, आता प्रदीप जगताप साहेब आहेत. हां, आणि तहसीलदार विजय तलेकर साहेब यांनी खरेदी खतातले 5 आणि इतर 3 असे ऑप्शन डावललेले आहेत. आणि जमीन 19.35 विक्री केली असताना 38 गुंठे त्याच्या नावावर केलेले आहे. न्याय निर्णय 9/12/2021 रोजीचा. तहसीलदारांनी या निर्णयामुळे माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूस हे तहसीलदार, उपाधीक्षक, तलाठी हे जिम्मेदार आहेत. त्या काळात त्यांनी मला भांबावून सोडला होता, त्याच्यामुळे मी आईचा उपचार करू शकलो नाही. ही माझी खंत आहे. माझ्याकडे पैसे असून सुद्धा तिला मी मेडिक्लेम असताना 4 लाखाचा, आता 5 लाख झाला आहे, मी तिला हॉस्पिटलला ॲडमिट करू शकलो नाही. माझा एवढा राग आहे त्यांच्यावर. त्या समोर यावे ना त्यांनी, ते विजय तलेकरनी. आणि तहसीलदाराला आता एक 10 दिवसापूर्वी सांगितलंय का, निवडणूक झाल्या झाल्या एक पत्रकार परिषद लावा, त्यांना समोर आणा, तुला न्याय देतो असं सांगितलेलं आहे विजय पाटीलांनी. मला न्याय काही दिला नाही. प्रांत साहेबांनी पण सांगितलं तुला न्याय देतो, दिला नाही. माझा आता माझ्या आईचा मृत्यूला हे कारणीभूत आहेत.
एकूण आता आपली मागणी काय आहे?
माझी मागणी आता यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा.
कोणाकोणावर?
तहसीलदार विजय तलेकर, उपाध्यक्ष भालेराव, त्यांचे सहकारी नरेंद्र दामोदर नाईक, सौभाग्यवती ज्योती मरकटे, रूपनवर हे कर्मचारी, वसंत उगले मोदनी कर्मचारी, त्यांनी चुकीचा लगत धारक दाखवलेले आहेत. हे सगळे लाच घेऊन भल्लाकडनं, सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदर काय सांगत होता, हे सब तुम किया है, या काकाच्या समोर सांगत होता, पण ते काका काहीच बोलले नाही. अरे तुझ्यासाठी मी भांडतो आणि तू बोलायला पाहिजे ना त्याला, काहीच बोलला नाही. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेले आहेत, पण साहेबांनी तसं जगदीश साहेबांनी चुकीचा आकारबोर्ड केला आहे असं लिहिलं ना स्पष्ट. आणि हे मला दिवाणी दाव्याच्या कामी उपयोगात येईल आणि मी त्यांना सांगणार आहे की यांच्यावर गुन्हा नोंद करा. ते काय सांगतात, आता आम्ही कोर्टात दिवाणी त्या कोर्टाने आम्हाला सांगायला पाहिजे यांच्यावर गुन्हा नोंद करा, आणि मी त्याच्यासाठी पाठपुरावा करणार आहे.